काय खातीस रे तू संगीता?
अहो मी आहे ना मुग भाजले दाजी थोडे आहे बघा, त्याला मीठ लावले आहे का? दाखवा नाही जाणून दाखवा ना.
होय.
कारण की माझ्या तोंडात चवच नाही राहिली माहित आहे ना. तुम्हाला मी सकाळीच म्हणले होते एक तर मटन खिमा आणा नाही तर कलिजी आणा, मला फ्राय करून खायची. पण तुम्हाला मग काळजी असेल तवा ना.
तरी म्हणतोय सारे रातभर घरामध्ये वास कस काय गोधडीमध्ये? हा मुग खातीन टरा टर टरा टर पादतीस. हा दोन तीन तो गोदड्या फाड्याच बाई तो. हा
काय घरी म्हणतो दाजी मग काम बदनामी करताय.
अरे ते आता समजलं मला, तरी मला एवढा वास काऊन यायला का कुमट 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 कुमट. हा
हो दाजी काही पण नका बोलूया प्लीज यार, काही पण बदनामी नका करू माझ्या.
काही कसं नका म्हणू, खरं बोलतोय मी.
म्हणजे बळच का
अरे वा बळच.
म्हणजे बाहेर बसून कुत्रा पाहत आणि माझ्यावर नाव घेतात का?
हा कुत्र पाचते मला माहीत समजलं ना आता काय ते.
खाऊ दे माझ्या पोटाला.